संपूर्ण देशभरात आज महाशिवरात्री उत्सव साजरा केला जात असून भगवान शंकराचे भक्त आस्थेने आराधना करत आहेत. राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज महाशिवरात्रीच्या निमित्त वेरूळ येथील घृष्णेश्वर महादेव मंदिरात जाऊन भोलेनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. राज्याच्या प्रजेला सुखी आणि समृद्ध कर अशी प्रार्थना दानवे यांनी भगवान शंकराच्या चरणी केली आहे. पाहूयात.
सगळ्या गोष्टी मागायलाच देवाचं दर्शन येत असतं, अशातला काही भाग नाही. मनोभावे दर्शन केलं पाहिजे, प्रसन्नतेनं देवा पुढं नतमस्तक झालं पाहिजे. आज महाशिवरात्रीचा पावन उत्सव आहे आणि मला असं वाटतं आपल्या या संस्कृतीमध्ये महाशिवरात्री एक महत्वाचा उत्सव असतो. आणि आज या घृष्णेश्वराच्या चरणी मी दरवर्षी सातत्यानं महिन्याला इथे चक्कर असतेच माझी, परंतु विशेषतः महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्वाचा असतं. आणि मला असं वाटतं मला आज इथं पूजा करण्याचा एक मान मिळाला, मी त्याला भाग्यवान समजतो. परंतु महाशिवरात्री होत असताना भगवान शंकर जो आहे, भगवान महादेव जो आहे, यांनी स्वतः या संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे, संकटाचा मुकाबला केलेला आहे, अनेक संघर्षाला सामोरं जाऊन ही आपली पताका ही मजबूतीनं ठेवली, मात्र ती ठेवण्याचं बळ मनगटात येऊ दे अशा प्रकारची प्रार्थना इथे केली.
ते देवांचे देव महादेव आहे, त्यांच्याकडे जे काय मागितलं ती इच्छा पूर्ण होते अशी भाविकांची भावना असते. राजकीय अंबादास दानवे, विरोधी पक्ष अंबादास दानवे म्हणून काय मागितलं?
नाही, हे बा मी एक भाविक म्हणून इथं आलेलो आहे. प्रत्येक वेळेस काय इथं मागायला झालं पाहिजे आणि देवाने दिलंच पाहिजे अशातला काही भाग नाही. मनोभावे दर्शन केलं तर सगळ्या गोष्टी होत असतात असा माझा अनुभव आहे. आणि म्हणून त्याच्यामुळे काय मागावं अशातला काही भाग नाही. पण आपला महाराष्ट्र असेल, आपला देश असेल, सुखी राहो, समृद्धी राहो, आपले समस्त देशातले बांधव सुखी समृद्ध, ही सगळ्यात महत्वाची भावना.
एक राजकीय प्रश्न. अं, म- रोजगार हमी योजनेचे मंत्री जे होते अं, मागच्या काळात, त्यांच्या ओळखीने काही अं, कामासाठी पाच लाख रुपये मागतात अशी टीका मिटकरी यांनी केली आहे काल.
आता बरं झालं, विरोधी पक्षाने टीका केली असती तर विरोधी पक्षाला टीका करावंच लागते अशा पद्धतीने म्हटलं असतं. आता सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी टीका केलेली आहे, जाहीर केलेली आहे, लपून छपून नाही केली, तर मला वाटतं त्याची चौकशी व्हावी.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने अन्नत्याग केलेला आहे. अं, मला योग्य दिशेने तपास होत नसल्याचा आरोप त्यांचा आहे.
सत्य आहे, सरकार कुठेतरी तपास लपवून ठेवतंय, सरकार कुठेतरी तपास दडवून ठेवतंय, सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतंय, सत्ताधारी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज एक आरोपी या महाराष्ट्राच्या पोलिसाला सापडत नाही.
हे maharashtra पोलिसांचं दुर्दैव आहे ना. आणि हे सापडू शकत नाही असं होऊच शकत नाही, सापडवला जात नाही तर त्याचं काही झालं बरं वाईट ते सुद्धा तपासलं पाहिजे ना सरकारने. गृह खातं झोपलेलं आहे का? एकीकडे एका मंत्र्याच्या मुलाचं विमान जातं, ते बॉन्ड वापस आणतो आपण, नियमात बसत नाही काही नाही. एकीकडे एक आरोपी सापडत नाही, दोन दोन तीन तीन महिने झाले.
आरोपीचा घातपात झाल्याचा संशय आहे का तुम्हाला? तुम्ही आता सांगितलंय त्याचं बरं वाईट झालंय का तपासात?
बरं वाईट हे लोक फार महाकठीण आहे. जे आतमध्ये ते कठीण आहे, जे बाहेर राहिले ते पण कठीण आहे. हे काहीही करू शकतात.
शिवाजी महाराजांबद्दल अ, वादग्रस्त वक्तव्य केल्याची क्लिप आली. नागपूरचा प्रशांत कोरटकर यांनी इथल्या पद्धतीनं इंद्रजित सावंत इतिहासकार त्यांना धमकी दिली, शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल झालाय. नेमकं हे सगळं थांबण्यासाठी काही विशेष कायद्याची गरज आहे?
इंद्रजित सावंत एक इतिहास संशोधक आहे. मी रात्री कोल्हापूरच्या एस पीशी बोललो या संदर्भात. इतिहास संशोधक आणि सुस्पष्टपणे वक्तव्य करणारे म्हणून इंद्रजित सावंत ओळखले जातात आणि त्यांना धमकी नागपूरहून येते. कोरटकर नावाची व्यक्ती धमकी देते. मी पोलिसांना एस पीला म्हटलं, एस पीने फोन कोणता आहे, काय आहे, कोणाचा आहे, सगळा तपास केलेला आहे, जे मला त्यांनी माहिती सांगितली. मी त्यांना असं म्हटलेलं आहे की रुटीन प्रोसेसमध्ये एखाद्या माणसाने एखाद्या माणसाला फोन करून धमकी जर दिली तर इमिजिएट त्याचा ज्याचा फोन आहे त्याला आपण ताब्यात घेत असतो. तुम्ही ताब्यात घेतलं का? ताब्यात नाही घेतलं तर मग
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.